आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राजधानी दिल्लीच्या तख्तावर अभिजात मराठीचे स्वर घुमले. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आजपासून दिल्लीत सुरुवात झाली आहे. या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. या संमेलनासाठी मराठी सारस्वतांची मांदियाळी दिल्लीत जमली असून देश व विदेशातील साहित्य रसिकही मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. विज्ञान भवनात या संमेलनाचे उद्घाटन झाले. राजधानी दिल्ली येथे आजपासून तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनात ग्रंथदिंडीने सुरुवात झाली. राजधानी दिल्लीत घुमला सीमाबांधवांचा गजर. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाकडे केंद्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी दिल्लीत गेलेल्या मराठी बांधवांनी घोषणांचा गजर केला. मध्यवर्ती महाराष्ट्रीकरण समितीच्या नेतृत्वाखाली बेळगाव आणि खानापूर येथील समिती कार्यकर्ते बेळगावहून दिल्लीला पोहोचले आहेत. त्यांनी सीमा बांधवांच्या व्यथा प्रकट केल्या.
बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीचा संयुक्त महाराष्ट्र. रहेंगे तो महाराष्ट्र में रहेंगे तो महाराष्ट्र.
पाकिस्तानी प्रतिनिधींची महाकुंभमेळ्याला भेट. भारत व पाकिस्तानमध्ये सौहार्द नांदावे अशी अपेक्षा येथील कुंभमेळ्यात आलेल्या पाकिस्तानी प्रतिनिधी मंडळातील साई साधराम यांनी व्यक्त केली. पाकिस्तानमधील काही हिंदू कुंभमेळ्यासाठी आले आहेत. सिंधमधील खासदार डॉक्टर दर्शन लाल हे देखील यानिमित्ताने प्रयागराज येथे त्यांच्या समवेत आले आहेत. दर्शन लाल हे पाकिस्तान मुस्लिम लीग एन गटाचे आहेत. वादापेक्षाही समन्वयातून मार्ग निघू शकतो, त्यामुळे संघर्ष करून फायदा नाही, असे साई साधराम यांनी नमूद केले. पाकिस्तानमधील परिस्थितीबाबत त्यांनी फारसे भाष्य केले नाही, मात्र आम्हाला त्याचे चटके बसले असे सांगत अप्रत्यक्षपणे त्यांनी तेथील स्थितीची कल्पना दिली. कुंभमेळ्यानिमित्त उभारण्यात आलेल्या कलाग्रामला पाकिस्तानी प्रतिनिधींनी भेट दिली. हा सोहळा म्हणजे सांस्कृतिक विविधतेचे उत्तम उदाहरण असल्याचे त्यांनी नमूद केले.
महापौर निवडणुकीसाठी सत्ताधारी गटाचे पत्र. महापौर उपमहापौरांचा कालावधी संपला असला तरीही अद्याप प्रादेशिक आयुक्तांकडून नव्या महापौरांसाठी वेळापत्रक जाहीर झालेले नाही. सध्या काळजीवाहू महापौर आणि उपमहापौर असले तरी त्यांना धोरणात्मक निर्णय घेता येत नाही. त्यामुळे लवकरात लवकर निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी सत्ताधारी गटाच्या वतीने गिरीश धोंगडी यांनी प्रादेशिक आयुक्तांकडे केली आहे. सविता कांबळे आणि आनंद चव्हाण यांचा महापौर आणि उपमहापौर पदाचा कालावधी दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी संपला आहे. या दरम्यान नव्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर होणे अपेक्षित होते, पण प्रादेशिक आयुक्त एस बी शेट्टण्णवर यांनी अद्याप निवडणूक जाहीर केलेली नाही.
बापट गल्ली येथील श्री कालिका देवी मंदिराचा रौप्य महोत्सव साजरा. बापट गल्ली येथील श्री कालिका देवी मंदिराचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी सकाळी महाअभिषेक व पूजन तसेच यज्ञ कार्यक्रम पार पडले. सायंकाळी महाआरती करण्यात आली. तसेच निपाणी येथील समूहातर्फे भारुडाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. यामध्ये भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. शनिवारी सायंकाळी सात वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. याचा लाभ घेण्याचे आवाहन कार्यक्रम संयोजकांनी केले आहे. बारावी परीक्षेसाठी विशेष अधिकाऱ्यांची नेमणूक. बारावीची परीक्षा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी विशेष अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. बेळगाव जिल्ह्यातील शहाण्णव परीक्षा केंद्रांवर परीक्षा पार पडणार आहे. परीक्षा काळात कोणत्याही प्रकारचा गोंधळ निर्माण होऊ नये याची काळजी घ्यावी अशी सूचना बेळगाव जिल्हा पदवीपूर्व शिक्षणाधिकारी एम एम कांबळे यांनी केली आहे. एक मार्चपासून बारावीची परीक्षा सुरू होणार आहे. याबाबत बेळगाव आणि चिक्कोडी शैक्षणिक जिल्ह्यातील विविध पदवीपूर्व महाविद्यालयांचे प्राचार्य आणि प्राध्यापक यांची संयुक्त बैठक कुमार गंधर्व मंदिर येथे पार पडली. यावेळी शिक्षणाधिकारी एम एम कांबळे यांनी बेळगाव शैक्षणिक जिल्ह्यातील एक्केचाळीस परीक्षा केंद्रांवर तर चिक्कोडी शैक्षणिक जिल्ह्यातील पंचावन्न परीक्षा केंद्रांवर परीक्षा पार पडणार आहे. तसेच सर्व परीक्षा केंद्रांवर सी सी टी व्ही बसवण्याचे काम पूर्ण करण्यात आले असून परीक्षा काळात जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विशेष कमिटी लक्ष ठेवणार आहे अशी माहिती दिली. नाथ पै सर्कल दुकान मालकांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. घरपट्टीचे चलन देण्याची मागणी येथील बॅरिस्टर नाथ पै सर्कलमधील चौदा दुकान मालकांनी केली आहे, परंतु या मागणीला महापालिकेकडून प्रतिसाद मिळत नसल्याची तक्रार दुकान मालकांनी केली आहे. गुरुवारी याबाबतचे लेखी निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट नागेश सातेरी उपस्थित होते. सर्व दुकान मालक महापालिकेला घरपट्टी भरण्यास तयार आहोत, त्याबाबतची मागणी वारंवार महापालिकेकडे करण्यात आली आहे, परंतु त्याला प्रतिसाद मिळालेला नाही.
निवेदनात नमूद केल्यानुसार बॅरिस्टर नाथ पै सर्कल येथील चौदा दुकानदार धारक हे मास्टर प्लॅनमधील विस्थापित आहेत. खडेबाजार शहापूरमधील रस्त्याच्या रुंदीकरणावेळी त्यांनी आपली जागा स्वेच्छेने दिली आहे. त्याची भरपाई म्हणून महापालिकेने नाथ पै सर्कल येथील गटारीजवळची जागा त्यांना दिली आहे. त्यावरील चौदा जणांनी स्वखर्चाने दुकानगाळे बांधले आहेत. त्यांना चलन देण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे.